लातूरकर, बाईला स्वयंपाक करता यावा का वाढता यावा? झोपल्या का काय? मी माईक घेऊन पुढे येऊ का? मी हानू हानू घेईन बरं का तुमच्या पुढे आता. बोला रे बोला, करता यावा का वाढता यावा? करता यावा. वाढायचा नवऱ्याने, Am I right? मग करता यावा आणि वाढता यावा. सुग्रंथीला म्हणतात सुगरिणी आणि उदारिणी, रसज्ञ आणि जेवणारी. माऊली सांगतात किचनमध्ये काय असलं पाहिजे? बाई सुगरणही असावी, उदारही असावी, रसज्ञही असावी, जेवणारी असावी. सुगरण तिला म्हणतात जी कोंड्याचं पण मांडा बनवते. काही हल्ली पुस्तकात पाहून स्वयंपाक करायला शिकलेल्या सुगरणी. गॅसवरती कढई ठेवावी, तेल तापू द्यावं, अर्धा घंटा झाला तेलच तापना, लायटर काहीचा नवरा लावणार आहे का गॅसला? पुस्तकात ते दिलेलंच नसतं ना. गॅसवरती कढई ठेवावी, तेल तापू द्यावं, चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे, चिमूटभर हिंग, चार कढी पत्त्याची पाने, ती पण मोजून असतात बरं का, कमी जमत नाही आणि जास्त जमत नाही. चिमूटभर काय गरजेनुसार मीठ, चवीपुरती साखर, इंचभर आलं. त्याच्यात तिसरा माणूस सभासदच नाही पहा तुम्ही, इतकं तुलून मापून असतं ते. बाकीच्यांनी जरी आलं तर पाणी प्यायचं आणि ते बी असतं. तुम्हाला पाणी हवंय का? तुम्हाला पाणी चालेल ना? काय डेंजर काम आहे आमच्या महाराष्ट्रात. कधी प्रश्न पडतो मराठवाड्यात असे तर मुंबई पुण्यात कसं असेल? चार कढीपत्त्याची पाने ते किचनला असती बाबा खिडकी, आलं वारं उडाले पानं, कुठे गेली बरं कढीपत्त्याची पाने? तोपर्यंत फोडणीचा धुराळा. त्या दिवशी तसली आमटी पिताना नाही गोमूत्राची आठवण आली ना तरच बोला. असलं जेवण म्हणजे महाराज लोकांच्या पोटात त्या दिवशी एक प्रयोगच असतो. सुगरण तिला म्हणतात जी कोंड्याचा पण मांडा बनवते. देव हे बाईला स्वयंपाक करता यावा आणि वाढता यावा. आणखी प्रश्न विचारू तुम्हाला, देवाची पूजा करावी की देवावरती प्रेम करावं? माईक घेऊन येऊ खाली, पुढे येऊ का? बोला ग बोला. इथं पंगत झालेली आहे का आधी? पंगत कधी असती? तीन टाइम पंक्ती वाचली मी त्याच्यात. झाली की नाही बोला? तुम्हाला तुमच्या बायकाची शपथ आहे, खरं खरं सांगा, झाली की नाही बोला? पंगत झाली का? झाली का? खरंच झाली का? इथं ट्रस्ट इथून पुढे पुढच्या वर्षीपासून सात ते नऊ किर्तन करायचं, नऊ ते बारा पंक्ती उठायच्या, तर कीर्तना माणसं थांबतेत आणि चांगल्या पद्धतीने किर्तन ऐकते. विठ्ठल.